नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान विषय बघणार आहोत आणि विज्ञान विषयामधला घटक आहे आपला कार्य आणि ऊर्जा. तर कार्य आणि ऊर्जा या संदर्भात सगळ्यांना माहिती आहे. फक्त जे आपण सगळेजण कार्य वापरतो, ऊर्जा वापरतो, ऊर्जा तयार होते. जे आपलं डेली रुटीन आहे, जे आपलं नियोजित जे कामकाज आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण बऱ्याच प्रकारच्या ऊर्जेचा वापर करतो, बऱ्याच प्रकारचं बल वापरतो आणि ह्या बऱ्याचशा ज्या व्याख्या आहे ह्या आपल्या ऐकण्यातल्या आहेत, आपल्याला ह्या गोष्टी माहिती आहे. तर आता बघा, आपला घटक आहे कार्य आणि ऊर्जा. तर कार्य सगळ्यांना माहिती आहे. आता मी तुम्हाला शिकवतीये म्हणजे मी कार्य करताय, तुम्ही ऐकताय म्हणजे कार्य करताय, लिहिताय म्हणजे ते सुद्धा कार्य आहे, बोलताय ते सुद्धा कार्य आहे. तर आपण जी काही गोष्ट करणार आहोत तर त्याच्यात ते एक प्रकारचं कार्यच असणार आहे. मी चालतीये ते एक कार्य आहे, मी पळतीये किंवा तुम्ही लिहिताय, तुम्ही बोलताय, तुम्ही उड्या मारताय, तर अशा पद्धतीचे जे कामं आहेत ते आपण कार्यच आहे असं कन्सिडर करायला काही हरकत नाहीये. पण आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की ही सगळी कार्य आहे, ही कार्य करताना आपल्याला कशाची गरज असते. आता जर मी तुम्हाला इथे एक एक्झाम्पल दाखवते. हे माझ्या हातामध्ये डस्टर आहे, बरोबर? हे डस्टर मी उचललंय, तर मला हे उचलण्यासाठी काय लागते रे? ऊर्जा लागते. हे मी कार्य केलंय उचलण्याचं, बरोबर? तर हे उचलणं म्हणजे काय झालं? कार्य झालं. पण हे उचलण्यासाठी मला काय लागलं रे? एनर्जी लागली, ऊर्जा लागली, बरोबर? मी तुमच्याबरोबर बोलते, बरोबर? बोलणं हे काय झालंय? माझं कार्य झालंय. पण बोलण्यासाठी मला कशाची गरज आहे? ऊर्जेची गरज आहे. मी 1 तास बोलले, 2 तास बोलले, 2 तासांनी आपोआप माझी ऊर्जा काय होणार आहे? कमी होणार आहे. किंवा तुम्ही 1 तासभर लिहिताय लिहिताय, ते काय झालं? कार्य झालं. पण ते कार्य करण्यासाठी आपल्याला कशाची गरज असते? ऊर्जेची गरज असते. आता तुम्हाला हे मी डस्टरचं सांगितलं. आता याच्या उलट मी पाण्याने भरलेली बॉटल उचलते, बरोबर? दोन्हीकडे क्रिया काय आहे, कार्य काय माझं सारखंच आहे, उचलणं. पण आता इकडे बघा डस्टर आहे आणि इकडे काय आहे माझ्या हातामध्ये? पाण्याने भरलेली बॉटल आहे. तर दोन्हींपैकी तुम्हाला कशाला जास्त ऊर्जा खर्च करावी लागणार आहे किंवा कशाला जास्त ऊर्जा लागणार आहे? तर बरोबर आहे, डस्टरचं वजन काय आहे? कमी आहे, त्यासाठी कमी ऊर्जा लागतीये. पाण्याची बॉटल जड आहे, त्याचं वजन जास्त आहे, तर मला एनर्जी जास्त लागणार आहे, बरोबर? म्हणजे ऊर्जा कशावर डिपेंड असणार आहे? तर कार्यावर डिपेंड असणार आहे. कार्य कसं आहे आपलं? कार्य जरी एक असलं किंवा मी डस्टर खाली ठेवून दिले, पाण्याची बॉटल मी 1 तास हातात अशीच पकडली, तर काय होईल रे? मला जास्त ऊर्जेची गरज लागणार आहे.
किंवा तुम्ही ग्राउंडमध्ये 4-5 चक्कर मारले ग्राउंडला, तर काय करावं लागेल रे तुम्हाला? एनर्जी लागणार आहे. आणि काहींचं असं असतं, एक राऊंड मारला तरी थकल्यासारखं होतं, म्हणजे एनर्जी काय झाली, ऊर्जा काय झाली आहे, कमी झाली असं आपण म्हणतो. किंवा एखाद्याचा जो स्टॅमिना आहे, ऊर्जा जी आहे, एखाद्याची ऊर्जा खूप जास्त असते, तो जास्त चक्कर मारू शकतो. पण या सगळ्यांमधून मला एक तुम्हाला सांगायचं आहे की कार्य करण्यासाठी आपल्याला कशाची गरज असते? ऊर्जेची गरज असते. कशाची गरज असणार आहे? ऊर्जा. ऊर्जा पाहिजे असते, एनर्जी पाहिजे असते. जर एनर्जी असेल तरच आपण काय करू शकतो, ते कार्य चांगल्या पद्धतीने करू शकतो. अशीच काही काही एक्झाम्पल आहे जे आपल्या रेग्युलर लाईफमध्ये आपण वापरतो. लहान मुलं असतात, लहान मुलं खेळण्यातली जी गाडी असते, बरोबर ना, गाडीला आपण चावी दिली तर गाडी पळते, म्हणजे त्याला सुद्धा आपण काय करतोय, ऊर्जा देतोय, बरोबर ना. विदाऊट जर ऊर्जा नसेल, एनर्जी नसेल तर कोणतंच कार्य होणार नाहीये. किंवा मी एखादी खूप मोठा लाकडाचा ओंडका ओढते, तो ओढण्यासाठी मला काय करावं लागतं, एनर्जी खर्च करावी लागते. म्हणजे जितकं वजन असणार आहे तितकी एनर्जी मला जास्त खर्च करावी लागणार आहे. आणि जितकं जास्त अंतर असणार आहे, म्हणजे मला 1 किलोमीटर न्यायचं आहे, एखादी छोटासा ओंडका मला 1 किलोमीटर नाही म्हणता येणार, काही अंतर मला ओढायचं आहे आणि तुम्हाला सांगता नाही अजून एवढंच परत तुम्हाला दुप्पट याने ओढायचं आहे, तर तुम्हाला जास्त एनर्जी वेस्ट करावी लागेल किंवा खर्च करावी लागणार आहे. तर आता बघा, कोणतंही कार्य करायचं असेल तर कार्य करण्यासाठी ऊर्जा आपल्याला आवश्यक असते. तर या सगळ्यांमधून आपल्या लक्षात एक येईल की ज्या वेळेस आपण वस्तूवर कार्य केलेलं आहे किंवा धनुष्यबाण मी मागे ओढला तर त्याला मी काय केलं, ओढणं म्हणजे मी काय केलंय, कार्य केलंय, बरोबर, ऊर्जा लावली आहे म्हणजे, आणि बाण कुठे जाणार आहे, पुढे जाणार आहे. किंवा मी लाकडाचा ओंडका उचललाय किंवा मी हातोडी उचललेली आहे, तर याच्यामध्ये काय झालं रे, वस्तूची मूळ जागा जी आहे ती मूळ जागा काय झाली, त्या जागेमध्ये विस्थापन झालेलं आहे, म्हणजे जागा बदललेली आहे. आणि जरी सारख्याच अंतराचं विस्थापन जरी झालं तरी बल काय लागतंय, ज्याला आपण बल म्हणतो ते बल काय लागतं, वेगवेगळं लागतं किंवा कार्य कमी अधिक लागू शकतं. आता जर बल न लावता विस्थापन कधी होईल का मला सांगा. जर मी म्हटलं की आता मला इथं डस्टर उचलायचं आहे आणि मला बल न लावता हे शक्य आहे का? कधीच शक्य नाहीये. असं होऊ शकत नाही की मी बल लावलंच नाहीये, माझ्याकडे एनर्जी नाहीच आहे, ते नाही, त्याचं विस्थापन नाही होणार आहे. विस्थापन होणं म्हणजे ज्यावेळेस मी त्याच्यावर बल लावणार आहे त्याच वेळेस काय होणार आहे, त्याची जागा बदलणार आहे, त्याचं विस्थापन होणार आहे. अदरवाईज त्याचं विस्थापन होणार नाहीये. तर आपल्याला बल आणि ऊर्जा, सॉरी कार्य आणि ऊर्जा ह्या दोन्ही सुद्धा काय आहे, एकमेकाशी रिलेटेड अशा संज्ञा आहेत, कन्सेप्ट आहे. तर आता बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही स्कूलमध्ये येताना दप्तर आणता, तुमचं स्कूल बॅग आणता, तो स्कूल बॅग आणताना तुम्हाला बघा थकल्यासारखं होतं, अरे बापरे किती जड आहे. तर तुम्ही काय केलंय, ऊर्जा लागली आहे तुम्हाला ते घेऊन येण्यासाठी, बरोबर ना. हे तुम्हाला चांगलं एक्झाम्पल माहिती आहे. अजून कोणते कोणते एक्झाम्पल तुम्हाला सांगता येईल सांगा बरं असे.
कोणते सांगता येईल? बरोबर आहे, तुम्ही गोट्या खेळत असाल सगळेजण, तर त्याच्यावर सुद्धा काय करतो आपण, गोट्या खेळताना एनर्जी अप्लाय करतो, म्हणजे त्याला ऊर्जा लागते. आणि गोटीला कोणती एनर्जी मिळते, गोटी पुढे जाते. जसं धनुष्यबाण पुढे जातो तसं गोटी सुद्धा काय जाते, पुढे जाते. तर असे वेगवेगळे खेळ आहेत ज्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तिथे ऊर्जा आणि कार्य आपण अप्लाय करतो. तर याच्या संदर्भात काही कन्सेप्ट आपण बघणार आहोत. तर आजचा आपला उपघटक आहे, घटक आहे कार्य आणि ऊर्जा, आणि उपघटक आहे, उपघटक आपण बघणार आहोत यांत्रिक ऊर्जा. उपघटक आहे आपला यांत्रिक ऊर्जा. उपघटक कोणता आहे? यांत्रिक ऊर्जा. आता बघा, ऊर्जा म्हणजे काय आपल्याला त्या अगोदर माहिती पाहिजे. कार्य करण्याची जी क्षमता आहे आपली, त्याला आपण काय म्हणतो? ऊर्जा म्हणतो. ऊर्जा म्हणजे काय? कार्य करण्याची क्षमता. कार्य करण्याची क्षमता. ऊर्जा म्हणजेच काय असणार आहे माझी? कार्य करण्याची क्षमता. किती क्षमता आहे माझ्याकडे? तर तुम्ही बघा, 2 राऊंड मारले, आपलं स्कूलचं जे प्लेग्राऊंड असतं, एखाद्याने जर 2 राऊंड मारले तरी थकतो, एखादा 4 मारले तरी थकत नाही, एखादा दोरीवर उड्या मारणाराही थकतो, एखादा रिलेमध्ये खेळणारा थकतो, एखादा उंच उडी मारताना थकतो. तर किती एनर्जी आहे, तर ह्या सगळ्यांसाठी आपल्याला काय करावं लागतं? ऊर्जा असावी लागते. आणि ही ऊर्जा म्हणजेच काय, तुमच्यामध्ये किती क्षमता आहे, किती एनर्जी आहे कार्य करण्याची, त्यालाच आपण काय म्हणणार आहोत? ऊर्जा म्हणणार आहोत. आता बघा, जसं आपण हे सगळं, मग तुम्ही म्हणाल की आता ही मोजायची कशी ऊर्जा, बरोबर ना? कशी मोजणार, माझ्यात किती ऊर्जा आहे मी कशी मोजणार, तुमच्यामध्ये कशी ऊर्जा आहेत कशी मोजणार. तर आता बघा, ऊर्जा आणि कार्य जी आहे ती, जसं तुम्हाला माहिती आहे की आपण चालत तर मीटरमध्ये मोजतो, लिक्विड असेल तर लिटरमध्ये मोजतो. तर आता इथे कार्य आणि ऊर्जा मोजण्यासाठी आपल्याला बघा एकक दिलेलं आहे, एकक SI system मध्ये दिलेलं आहे आणि ते एकक आहे, दोन्हीसाठी एकच एकक आपल्याला वापरायचं आहे आणि ते आहे जूल. काय वापरणार आहोत आपण? जूल हे एकक वापरणार आहोत. SI पद्धत आपल्याला दिली आहे, स्टँडर्ड पद्धत आहे, त्याच्यामध्ये आपण जूल हे एकक वापरतो. आता बघा यांत्रिक ऊर्जा, तर आपला आजचा उपघटक आहे यांत्रिक ऊर्जा. तर यांत्रिक ऊर्जा कशाला म्हणायचं आहे? तर यांत्रिक कार्य करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ऊर्जेला यांत्रिक ऊर्जा म्हणतात. सगळ्यात महत्त्वाचा आपला आजचा आपला उपघटक आपण बघणार आहोत यांत्रिक ऊर्जा. तर यांत्रिक ऊर्जा कशाला म्हणायचं आहे किंवा यांत्रिक ऊर्जा काय असणार आहे, यांत्रिक ऊर्जेचे प्रकार पण आपण बघणार आहोत. तर यांत्रिक ऊर्जा म्हणजे काय? यांत्रिक कार्य करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ऊर्जेला यांत्रिक ऊर्जा म्हणायचं आहे. कोणतं कार्य करायचं आहे आपल्याला? यांत्रिक ऊर्जा किंवा यांत्रिक कार्य करण्यासाठी यांत्रिक कार्य करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ऊर्जेला आपल्याला काय म्हणायचं आहे? यांत्रिक ऊर्जा म्हणायचं आहे. तर आता बघा, जे तुम्हाला मी आता एक्झाम्पल सांगितले की धनुष्यबाण मागे ओढणं किंवा जर वरून पाणी पडत असेल आणि त्याला आपण काय म्हणू शकतो, जे फिरणारे जे असतं सर्कल टाईप, तर त्याच्यावर जर पाणी पडले तर ऑटोमॅटिकली जे पाते एका जागेवर असतं ते ऑटोमॅटिकली फिरायला लागतात, म्हणजे त्याला काय मिळते? ऊर्जा मिळते. तर आता बघा, ही जी यांत्रिक ऊर्जा आहे याला आपण यांत्रिक ऊर्जा का म्हणायचे? कारण यांत्रिक कार्य आपल्याला करायचं आहे, त्याच्यासाठी जी ऊर्जा आपण वापरणार आहोत त्याला आपल्याला यांत्रिक ऊर्जा म्हणायचं आहे. तर यांत्रिक ऊर्जेचे दोन प्रकार आहे. पहिली ऊर्जा आहे स्थितिज ऊर्जा आणि दुसरी ऊर्जा जी आहे ती आहे गतिज ऊर्जा. दोन प्रकार आहे यांत्रिक ऊर्जेचे प्रकार. त्यामध्ये पहिला जो प्रकार आहे स्थितिज ऊर्जा, पहिला प्रकार आहे स्थितिज ऊर्जा आणि दुसरा जो प्रकार आहे तो आहे गतिज ऊर्जा. आता बघा, तुमच्या नावावरनं पण तुम्हाला लक्षात येईल की स्थितिज ऊर्जा आणि गतिज ऊर्जा काय आहे. तर स्थितिज ऊर्जा आणि गतिज ऊर्जा आपण कशाला म्हणायचं आहे? तर बघा, दोन प्रकार आहे. स्थितिज ऊर्जा म्हणजे वस्तूच्या विशिष्ट स्थितीमुळे किंवा स्थानामुळे पदार्थात किंवा वस्तूत साठवल्या गेलेल्या ऊर्जेला स्थितिज ऊर्जा म्हणतात. तर कशाला म्हणायचं आहे स्थितिज ऊर्जा? बघा, वस्तूच्या विशिष्ट स्थितीमुळे एका पर्टिक्युलर पोझिशनमध्ये असणार आहे, तर तिच्या स्थितीमुळे किंवा स्थानामुळे पदार्थात किंवा वस्तू जी ऊर्जा साठवली जाते त्याला आपण काय म्हणतोय? स्थितिज ऊर्जा. त्याला आपल्याला काय म्हणायचं आहे? स्थितिज ऊर्जा. उदाहरणार्थ स्थितिज ऊर्जा कशाला म्हणायचं किंवा गतिज ऊर्जा. गतिज ऊर्जा म्हणजे काय? गतीमुळे प्राप्त झालेली ऊर्जा. तर स्थितिज ऊर्जा आणि गतिज ऊर्जा. तर स्थितिज ऊर्जा कशामुळे प्राप्त होणार आहे? स्थितीमुळे प्राप्त होते. आणि गतिज ऊर्जा कशामुळे प्राप्त होणार आहे? गतीमुळे प्राप्त होणार आहे. आता याची उदाहरणं जी आहे ती उदाहरणं तुम्हाला सुद्धा सांगता येईल. तर काय उदाहरण असू शकतं स्थितिज ऊर्जेचे आणि गतिज ऊर्जेचे? तर बघा, पदार्थाच्या स्थितीमुळे जी ऊर्जा प्राप्त होते त्याला स्थितिज ऊर्जा म्हणतात आणि गतीमुळे जी प्राप्त होते त्याला गतिज ऊर्जा म्हणतात. आता बघा, ज्यावेळेस आपण गोट्या खेळतो किंवा कॅरम खेळतो तर कॅरमच्या ज्या काही जे कॅरम असतात, जे जर गतिशील असते त्याला आपण जर गती दिली तर ती ऊर्जा कोणती असते? गतिज ऊर्जा असते. आणि स्थितिज ऊर्जा आपल्याला कशाला म्हणायचं आहे? तर स्थितिज ऊर्जा कोणती असणार आहे? स्थितिज ऊर्जा. एखादं एक्झाम्पल सांगता येईल तुम्हाला स्थितिज ऊर्जेचा? स्थितीमुळे प्राप्त झालेली ऊर्जा काय सांगता येईल? आता बघा, एखादा मी दगड उचलला आणि त्याची पोझिशन बदलली तर आपण त्याला काय म्हणू शकतो? स्थितिज ऊर्जा. स्थितीमुळे झालेला जो बदल असेल त्याला आपण काय म्हणतोय? स्थितिज ऊर्जा. तर आता बघा, मी तुम्हाला त्याचे काही एक्झाम्पल सांगणार आहे. तर इथे बघा, तुम्हाला मी गुंडाळी फलकावर काही एक्झाम्पल आपण बघणार आहोत. तर इथे आपण कन्सेप्ट बघितलेले आहे स्थितिज ऊर्जा आणि गतिज ऊर्जा. तर बघा, स्थितिज ऊर्जा किंवा गतिज ऊर्जा कशाला म्हणायचं आहे? तर काही रिकाम्या जागा आपण बघितले, स्थितिज ऊर्जा आणि गतिज ऊर्जा काय आहे, तर काही रिकाम्या जागा आपल्याला बघायच्या आहे. इथे बघा, रिकाम्या जागा भरा, आपण स्वाध्यायासाठी घेणार आहोत. बघा, जेव्हा बल लावून एखाद्या वस्तूचे विस्थापन होते तेव्हा टिंबटिंब झाले असे म्हणतात. काय म्हणतात तुम्ही मला सांगायचं आहे. दुसरं आहे कार्य आणि ऊर्जा यांचे एकक काय आहे, जे आता आपण बघितलंय, बरोबर आहे, जूल. तिसरं आहे स्थितिज ऊर्जा टिंबटिंबमुळे उत्पन्न होते, बरोबर आहे, कशामुळे उत्पन्न होते, स्थितीमुळे उत्पन्न होते. नंतर जोड्या लावा तुम्हाला दिलेला आहे, घरंगनाळा पदार्थ, ताणलेला धनुष्य, गोलवलचा दगड, कॅरमची सोंगटी. तर आता जर गतिमान असेल तर आणि तर स्थितिज आणि गतिज ऊर्जेचे तुम्हाला जोड्या लावायच्या आहेत. तर याच्यामध्ये स्थितिज ऊर्जेचा असलेला कोणतं उदाहरण आहे आणि गतिज ऊर्जा असलेलं कोणतं उदाहरण आहे. तर अशा पद्धतीने आपण ऊर्जा, त्यानंतर यांत्रिक ऊर्जा, स्थितिज ऊर्जा आणि गतिज ऊर्जा अशा आपण यांत्रिक ऊर्जेचे दोन प्रकार बघितले. तर अशा पद्धतीने आपण जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेचे अजूनही बरेचसे प्रकार आहेत, ते आपण पुढे बघणार आहोत. पण आता फक्त आपण यांत्रिक ऊर्जा बघितलं आहे, बरोबर. यांत्रिक ऊर्जा म्हणजे काय, की यांत्रिक कार्य करण्यासाठी वापरलेली ऊर्जा, एनर्जी जी सगळ्यांमध्ये असते. आणि कोणतीही वस्तू असेल, मी ओंडका उचलला, बरोबर, मी ओंडका उचललाय, मला एनर्जी लागली आहे, पण कोणत्या प्रकारची एनर्जी लागली, किंवा मी दगड फेकला, कोणत्या प्रकारची एनर्जी आहे, तर गतिज ऊर्जा असणार आहे. ओंडका उचलणं स्थितीमुळे प्राप्त झालेली जे विस्थापन त्याचं होणार आहे तर ती स्थितिज ऊर्जा असणार आहे. तर अशा प्रकारची बरीच एक्झाम्पल आपण आपले जे दररोजचे जे रुटीन असतं त्यामध्ये आपण हे सगळे एनर्जी किंवा ह्या ज्या ऊर्जा आहेत आपण वापरत असतो. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कोणता घटक बघितला आहे, ऊर्जा, कार्य आणि ऊर्जा बघितले. त्यामध्ये ऊर्जामध्ये यांत्रिक ऊर्जा, यांत्रिक ऊर्जेचे दोन प्रकार आहे, स्थितिज ऊर्जा आणि गतिज ऊर्जा. ओके, तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल. आणि स्वाध्यायामध्ये तुम्हाला जे मी किंवा जे रिकाम्या जागा वगैरे तुम्हाला विचारल्यात तर तुम्हाला त्याची उत्तर अगदी सोपी आहे. तुम्ही जर लक्ष देऊन ऐकलं असेल तुमच्या नक्कीच लक्षात येईल. ओके.